नमस्कार, माझे नाव दिलीप अरुण भागवत, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडं मोसंब्याचं पीक आहे. कमीत कमी त्याला 6-7 वर्ष झालेले आहेत. आणि एरंडगावमध्ये ज्यावेळेस फसल कंपनीची चर्चासत्र मीटिंग झाली त्यावेळेस मी याबद्दल माहिती घेतली मशीनबद्दल आणि त्या मशीनचा उपयोग सध्या मला मोसंबी या पिकासाठी पाणी नियोजनासाठी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होतोय. मला याची गरज होती म्हणून मी हे पाणी नियोजनासाठी हे मशीन सध्या बसवलेलं आहे. आता नंतरच्या काळामध्ये त्याचं जे अपडेट व्हर्जन आहे ते अपडेट व्हर्जन मी त्या ठिकाणी करून घेणार आहे. जशी जशी गरज पडेल तसं तसं त्याच्यामध्ये अपडेशन मी त्या ठिकाणी करून घेणार आहे. भविष्यात येणाऱ्या अडचणी संदर्भात त्या ठिकाणी खत नियोजन असेल, NPK वगैरे, आणि हवामानाचा जो काय अंदाज आहे तो पण, आणि या झाडावर किंवा बागेवर येणारे जे रोग आहेत त्याच्या संदर्भात जे काही नवीन अपडेशन आहे किंवा नवीन माहिती त्याच्यामुळे आहे ती मी त्या ठिकाणी घेणार आहे. टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं जशी गरज पडेल त्या पद्धतीनं ती माहिती मी याच्यामध्ये घेणार आहे.